नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असा आमरस थाळीचा संपूर्ण स्वयंपाक कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी कमीत कमी वेळेत आणि झटपट हा स्वयंपाक कशा पद्धतीने करायचा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
सर्वात आधी आपण आमरस बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी आंबे घेतलेले आहेत. तर इथे हापूस आंबा घेतलेला आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्याचा रस बनवणार आहोत. तर इथे मी आंबा जो आहे तो आधी अशा पद्धतीने अंगठ्याने दाबून दाबून आहे ना आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. ह्याने काय होतं की आंब्याच्या जास्त गुठळ्या होत नाही. ज्यावेळी आपण रस बनवतो त्यावेळी छान असा मऊ करून घ्यायचा आहे आंबा आपल्याला. सर्व आंबे जे आहेत ते आपण असे मऊ करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या आंब्याचा रस करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये आपण हे आंबे जे आहेत ते असे पिळायचे आहेत अशा पद्धतीने, पाहू शकता. आणि ह्याचा सर्व रस जो आहे तो आपण काढायचा आहे. मी ही तुम्हाला पारंपरिक पद्धत दाखवते आंब्याचा रस करण्याची. काही जण मिक्सरला सुद्धा लावतात किंवा हँड ब्लेंडरने सुद्धा रस जो आहे तो बनवतात. हे पाहू शकता, सर्व हा रस जो आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व आंब्याचा रस जो आहे तो काढून घेऊयात. इथे सर्व आंब्यांचा रस जो आहे तो मी अशा पद्धतीने इथे काढून घेतलेला आहे आणि ह्या ज्या साली होत्या त्या उलट्या केलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये जी कोय आहे ना त्याचा पण रस आपल्याला अशा पद्धतीने सर्व काढून घ्यायचा आहे. हे पाहू शकता, जितका शक्य आहे तितका आपल्याला ह्या कोयीचा रस किंवा हा जो आंब्याचा गर आहे तो काढून घ्यायचा आहे. इथे सर्व गर जो आहे तो आपण काढून घेतलेला आहे. आता इथे ह्या साली आणि कुई ज्या आहेत ना ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं पाणी. एक अर्धा ग्लास पाणी घालून आहे ना ह्या स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने पाण्यामध्ये, म्हणजे याचा सगळा गर निघतो. बघा अशा पद्धतीने ह्या पाण्यामध्ये पुन्हा आपण स्वच्छ व्यवस्थित आपण हे करून घेऊयात. आणि ह्या ज्या साली आहेत ना त्या पण आपल्याला अशाच पद्धतीने ह्या परत अशा पिळून घ्यायच्या आहेत, स्वच्छ करून घ्यायच्या आहेत, कारण ह्याच्यामध्ये पण भरपूर असा आंब्याचा गर असतो. तुम्हाला ते नंतर कळेलच आपलं जे पाणी घातलं होतं ते किती घट्ट होतं. तर इथे साली ज्या आहेत त्या आपण धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या साल्यांचा रस इतका निघालेला आहे. आता काय करायचं आहे, हा जो रस आहे की नाही तो आपल्याला रवीने ना आधी चांगला घोटून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल की ह्याच्यात ज्या काही गाठी किंवा गुठळ्या राहिल्या असतील ना त्या मोडल्या जातील.
आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवू शकता, पण मी नाही फिरवत, कारण आमच्या घरामध्ये हा असाच रस जो आहे तो आवडतो. मिक्सरला फिरवला की त्याची चवही बदलते आणि खूप असा तो स्मूथ असा होऊन जातो, मग ती खाताना मजा येत नाही. रस कसा असा खाताना थोडीशी आंब्याची केसर, परत अशा थोड्याशा गाठी अशा तोंडामध्ये आल्या ना की खायला मजा येते. तर अशा पद्धतीने रवीने की नाही आपण शक्य तितक्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घेऊयात. आता बऱ्यापैकी ह्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साखर. तर इथे साधारण एक मी पाव कप इतकी साखर घालत आहे. आता साखर जी आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा आंबा किती आंबट आहे किती गोड आहे त्या प्रमाणात तुम्ही साखर जी आहे ती ह्याच्यामध्ये घालू शकता. आता ही साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला असंच रवीने की नाही हे असं घोटून घ्यायचं आहे. सर्व साखर जी आहे ती ह्याच्यामध्ये आता विरघळी गेलेली आहे. आता जे आपण साई आणि कुया धुवून घेतलं होतं ना ते पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत. एकदा पुन्हा एकदा हे घुसळून घेऊयात, म्हणजे सगळं एकजीव होईल. तर इथे पाहू शकता हा आपला आमरस जो आहे तो तयार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्या स्टेजला तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालू शकता, पण मी नाही घालणार आहे, कारण आमच्या घरात आहे की नाही म्हणजे शुभ्राला विशेषतः वेलची पूड घातलेला रस आवडत नाही, त्यामुळे मी हा असाच ठेवणार आहे. आणि तुम्हाला जर आणखीन पातळ हवा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी आणखीन घालू शकता, पण हा परफेक्ट आहे म्हणजे खाण्याकरता. तर आता आपला हा आमरस जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण हा फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे बाकीचा आपला स्वयंपाक होईपर्यंत तो छान असा थंड होईल. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, म्हणजे अगदी पाव ते अर्धा चमचा इतकं तेल घातलेलं आहे. आणि ह्यातच घालत आहे हे सांडगे. तर साधारण एक वाटी इतके मी सांडगे घेतलेले आहेत आणि हे सांडगे आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. गॅस जो आहे तो बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरच भाजायचे आहेत आणि अगदी जास्त भाजण्याची गरज नाही, थोडासा त्याला थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आमच्या इकडे की नाही शक्यतो आंब्याचा रस असला की त्याच्यासोबत सांडग्याची भाजी केली जाते किंवा मग गवारीची मस्त अशी चमचमीत भाजी केली जाते.
सांडगे असे भाजून घेतले ना भाजी करण्याआधी की आपली भाजी जी आहे ती छान अशी खमंग लागते. त्यामुळे सांडग्याची भाजी करताना कधीही आधी असे थोडेसे भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकता आता आपले सांडगे जे आहेत ते भाजले गेलेले आहेत, असे त्याला छान असे डाग पडायला लागलेले आहेत. आता आपण हा सांडगा जो आहे तो काढून घेऊयात. सांडगा भाजून झाल्यावर आपण त्याच कढईमध्ये एक साधारण 1-2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडली की ह्यातच आपण घालूया जिरं आणि सोबतच कांदा. तर सांडग्याच्या भाजीला की नाही कांदा नेहमी जास्त घालायचा, म्हणजे सांडग्याची भाजी छान अशी मिळून येते. तर इथे मी 2 मोठे कांदे जे आहेत ते चिरून घेतले होते बारीक आणि ते घातलेले आहेत. आता हा कांदा जो आहे तो आपण छान असा गुलाबी रंगावर भाजून घेऊयात. आणि हा कांदा भाजत असतानाच आपण ह्याच्यामध्ये घालूयात एक छोटा पाव चमचा इतका हिंग. ह्या कांद्यासोबत तो हिंग सुद्धा छान असा भाजला जाईल. आधी जर तेलावर घातला ना की तेल काय जास्त गरम असतं, मग हिंग करपण्याची शक्यता असते. आता इथे जर तुम्ही नैवेद्यासाठी कांदा लसूण विरहित तुम्हाला जर भाजी बनवायची असेल तर तुम्ही दुसरी कोणती तरी भाजी बनवू शकता, गवारीची असेल किंवा बटाट्याची असेल, कांदा लसूण न घालता. इथे कांद्याचा रंग बदलत आला की मी ह्याच्यामध्ये घालत आहे 7 ते 8 आपली कढीपत्त्याची पानं. कांदा आपला गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत कांदा लसूण मसाला. तर एक 2-2.5 चमचे मी कांदा लसूण मसाला घालते किंवा तुम्हाला कितपत भाजी तिखट हवी आहे त्या प्रमाणात घालायचा आहे. आता इथे मी कांदा लसूण मसाला वापरते, तो जर तुमच्याकडे नसेल ना तर तुमचा जो साठवणुकीचा मसाला असेल त्यात तो घातला तरीही चालेल, किंवा तुम्हाला जर हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर जो स्क्रीनवर नंबर दिसतोय तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला मसाला तुमचा ऑर्डर करू शकता. तर हा कांदा लसूण मसाला घातल्यावर एक 10 ते 15 सेकंद फक्त आपण हा तेलावर परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण जे सांडगे भाजून घेतले होते आधी ते, हे मिक्स करूयात. आपण सांडगे कसे बनवायचे ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही पाहू शकता. ह्यातच घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आता मीठ जे आहे ते सांडग्यांमध्ये सुद्धा असतं, त्यामुळे बेताचंच घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर इथे आपण सुका सांडगा करणार आहोत, तर तुम्हाला सुका पातळ कसा हवा आहे त्या पद्धतीने आपण ह्याच्यात पाणी घालायचं आहे.
तर इथे साधारण 1 ते 1.5 ग्लास मी इतकं पाणी घातलेलं आहे, म्हणजे तो एकदम सुकाही होणार नाही आणि एकदम पातळही होणार नाही, असा थोडासा असा छान असा अंगाबरोबर रस्सा त्याचा बनवून तयार होईल. म्हणजे खाताना तो फारसा असा कोरडा लागत नाही. आता एक उकळी येऊन देऊयात. तर इथे पाहू शकता सांडग्याला जी आहे ती उकळी आलेली आहे. आता गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं आपण हा सांडगा जो आहे तो शिजवून घेऊयात. 3 ते 4 मिनिटात सांडगा जो आहे तो व्यवस्थित शिजला जातो. तर एक साधारण 3-1 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण ठेवून सांडगा जो आहे तो शिजायला ठेवलेला आहे. आता आपण चेक करूयात. तर आपला सांडगा हा शिजला आहे. आता सांडगा शिजला आहे की नाही ते आपण पाहूयात. हे पहा, हे बघा, सहज सांडगा तुटतोय, म्हणजे आपला सांडगा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता काय करायचं आहे, आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. तर साधारण एक 2 चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट जे आहे ते ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. आता जरी तुम्हाला असं वाटलं की हा सांडगा असा पातळ झालेला आहे तर अजिबात नाही, आपण हा बाजूला ठेवून दिलात ना की थोड्या वेळाने बघा हा छान असा घट्टसर होतो. तर आपली इथे जवळजवळ सांडग्याची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. सर्वात शेवटी फक्त आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली मस्त अशी सांडग्याची भाजीसुद्धा बनवून तयार आहे. आता आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपण मस्त असा झटपट मसाले भात बनवून घेऊयात. झटपट असा मसाले भात बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर साधारण 1-1.5 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. इथे मी फक्त तेल वापरते, ह्या जागी तुम्ही तेल आणि तूप दोन्ही वापरलात तरीही चालेल, खूप छान चव लागते. आता सर्वात आधी तेल गरम झालं की ह्यातच आपण घालूया जिरं. तर एक अर्धा ते पाऊण चमचा इतकं जिरं घातलेलं आहे आणि त्यामध्येच 2 तमालपत्राची पानं घालत आहे. जिरं फुललं की ह्याच्यामध्ये घालूयात आपण कांदा. कांदा जो आहे तो मी असा उभा चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण भाजायचा आहे. तेलावर छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा परतून घेऊयात. आणि हा परतत असतानाच ह्याच्यामध्ये मी घालत आहे हिंग. एक छोटा पाव चमचा इतका हिंग घेतलेला आहे. कांदा थोडासा तेलावर परतून घेतल्यानंतर ह्यातच आपण घालूयात कढीपत्ता. साधारण एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं जी आहेत ती मी ह्याच्यामध्ये घातलेली आहेत. आता इथे मी फक्त तमालपत्र घातलेलं आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये खडा गरम मसाला तुम्ही घालू शकता, जसे की एखादं चक्रफूल किंवा आणखीन ह्याच्यामध्ये एखाद दुसरी मसाला वेलची, 3 ते 4 आपल्या साध्या हिरव्या वेलच्या आणि दालचिनीचा एखादा तुकडा ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तसंही खूप छान मसाल्यांचा फ्लेवर आपल्या ह्या भातामध्ये उतरतो.
पण मी नाही घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता. आपला कांदा जो आहे तो गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये की नाही आपण घालणार आहोत हे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. साधारण एक लसणाच्या एक 6-7 पाकळ्या, 1-2 चमचे इतकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे मी मिक्सरला पाणी न घालता फिरवून घेतलेलं आहे. आणि एकदम बारीक काही पेस्ट करण्याची गरज नाही, असं जाडसर असलं तरी चालतं. तुम्ही हे वाटण जे आहे ते मसाला भातामध्ये टाकून कधीतरी मसाले भात बनवून ठेवा, जर तुम्ही कधी टाकत नसाल तर, कारण खूप छान चव लागते. हे लसूण खोबरं जे आपण ह्याच्यामध्ये घालतो की नाही त्याची खूप छान अशी चव ह्या मसाले भाताला लागते. लसूण आणि खोबरं आपण घातल्यानंतर एक मिनिटभर आपण हे परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही बाकीचे मसाले घालणार आहोत. तर इथे मी हळद घेतलेली आहे, एक छोटा अर्धा चमचा इतकी हळद ती घालत आहे. आणि त्यासोबतच इथे मी घालत आहे एक चमचाभर इतका गोडा मसाला. तर इथे मी गोडा मसाला वापरते, ह्या जागी तुम्ही पुलाव मसाला किंवा गरम मसाला जरी घातलात ना, गरम मसाला पावडर, तरीही चालून जाईल. पण मसाले भाताला गोडा मसाला खूप छान लागतो. तुम्हाला जर नैवेद्यासाठी कांदा आणि लसूण घालायचा नसेल तर तो पूर्णपणे तुम्ही टाळू शकता, म्हणजे स्किप केला तरी चालेल. कांदा आणि लसूण न टाकता सुद्धा हा मसाले भात खूप छान लागतो. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो जे आहे ते मी इथे चिरून घेतलेला आहे आणि ते घालत आहे. आणि टोमॅटो घातल्यावर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे काय होईल की टोमॅटो जे आहे ते लवकर आपलं शिजलं जातं. आपलं टोमॅटो जे आहे ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये की नाही इथे मी तोंडली घेतलेली आहे, तर ती अशा पद्धतीने उभी चिरून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असतील त्या आकारामध्ये तुम्ही चिरून घ्या. आणि ती घालत आहे साधारण एक वाटी इतकी. मिक्स करून घेऊयात. नुसती तोंडली घालून जरी भात केला ना खूप छान लागतो. आणि ह्यातच आपण घालणार आहोत बटाटा. तर मी बटाट्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. किंवा ह्या जागी तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता, जसे की फ्लॉवर असेल, वाटाणा असेल, सिमला मिरची असेल. मिक्स करून घेऊयात. आणि सोबतच इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत, हे साधारण एक 2 ते 3 चमचे आहेत ते घालत आहे. मसाले भातामध्ये की नाही शेंगदाणे खूप छान लागतात.
1 ते 1.5 मिनटं आपण ह्या भाज्या आहे की नाही ह्या अशा तेलावर परतून घ्यायच्या. हे मसाल्यामध्ये परतल्यामुळे की नाही खूप छान चव आपल्या ह्या भाज्यांना येते. तर आपण भाज्या घातल्यानंतर 1-1.5 मिनटं आपण हे परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तांदूळ. तर इथे मी आंबेमोहर तांदूळ जो आहे तो 1.5 वाटी घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, कोलम असेल किंवा मग बासमती तांदूळ, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे तांदूळ जो आहे तो वापरायचा आहे. तर हा धुतलेला तांदूळ जो आहे तुम्ही ह्या भाज्यांमध्ये घालते. तांदूळ घातल्यावर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 1 मिनिटभर आपल्याला हा तांदूळ जो आहे ह्या तेलावर किंवा ह्या भाज्यांसोबत परतून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपला भात जो आहे तो छान असा मोकळा मोकळा बनवून तयार होतो. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर जितका तांदूळ असेल ना त्याच्या डबल आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर त्यासाठी 3 वाटी इतकं पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घालत आहे. मिक्स करून घेऊयात. आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये घालूयात आपण चवीप्रमाणे मीठ. तर मीठ आपण आधी टोमॅटो शिजताना सुद्धा घातलं होतं, त्यामुळे बेताचंच घालायचं आहे. मीठ घातल्यावर आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण लावून 1-2 शिट्ट्या ज्या आहे त्या करून घेऊयात, म्हणजे आपला भात छान असा 2 शिट्ट्यांमध्ये शिजून होईल. आता आपण मस्त अशी चटकदार कैरीची चटणी बनवणार आहोत. अतिशय झटपट बनवून तयार होते. कैरीची चटणी बनवण्यासाठी एक कैरी जी आहे ती मी इथे खिसून घेतलेली आहे. त्याचं साल काढून मी कैरी खिसून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सर्वात आधी घालणार आहोत मिरची पावडर. तर साधारण एक अर्धा चमचा इतकी ही मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. अतिशय झटपट ही चटणी जी आहे ती बनवून तयार होते आणि खूप छान लागते. त्यासोबत इथे घालत आहे साखर, म्हणजे कैरीचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर घालत आहे. आणि इथे सोबतच घालत आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. साधारण 1 ते 1.5 चमचा इतकं हे मी शेंगदाण्याचं कूट जे आहे ते घेतलेलं आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला कोथिंबीर नसेल घालायची, नाही घातली तरीही चालेल. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. सर्व आपण इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत, तर आपण फोडणी तयार करून घेऊयात. फोडणी करण्यासाठी आपण इथे गॅसवर एक तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर तेल जे आहे ते घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी. तर इथं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे, ह्यामध्ये आपण घालूयात मोहरी.
मोहरी छान अशी आपल्याला तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की ह्यातच घालूयात आपण जिरं. जिरं छान असं फुललं की इथे गॅस जो आहे तो मी बंद करते, कारण आपलं तेल जे आहे ते छान असं तापलेलं आहे, त्यामुळे गॅस मी बंद करते. आणि ह्यातच घालत आहे कढीपत्त्याची काही पानं, 1 ते 2 चिमूट इतका हिंग घालत आहे आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे, जास्त नाही, अगदी चिमूटभर इतकी आपल्याला ही हळद जी आहे ती ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता गॅस इथे मी बंद केलेला आहे. आपल्याला ही गरम गरम फोडणी जी आहे ती चटणीवर घालायची नाही, फोडणी थोडीशी थंड करून घेऊ आणि नंतर आपण ती चटणीवर घालणार आहोत. आपण जी फोडणी तयार करून घेतली होती ती आता बऱ्यापैकी थंड झालेली आहे आणि ही फोडणी आता आपण ह्या चटणीमध्ये घालणार आहोत. मिक्स करून घेऊयात. तर अतिशय झटपट अशी आपली ही चटकदार कैरीची चटणी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे, सर्व वाफ निघून गेलेली आहे. आता आपण आपला भात चेक करूयात. जबरदस्त, इतका छान सुगंध आहे, एकदम कुकर खोलल्या खोलल्या आला, मस्तच. बघू शकता खूप छान असा आपला हा भात जो आहे तो झालेला आहे. आता आपण वरून आहे ना ह्याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे मी फक्त कोथिंबीर घालते, पण तुम्हाला जर आवडत असेल की नाही ह्याच्यावर आहे ना खोवलेला ओला नारळ वरून घालायचा, खूप छान चव लागते. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. तर इथे आपला हा मस्त असा झटपट मसाले भात बनवून तयार आहे. आता आपण भजी बनवणार आहोत, पण भजी जी आहे ती आज आपण मिरचीची भजी बनवणार आहोत. तर मिरचीची भजी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण बॅटर बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. तर हे मी ह्या बाउलमध्ये घालते. साधारण 1 कप इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालत आहे हळद, थोडासा हिंग, मिरची पावडर. मिरची पावडर थोडीशीच घालत आहे कारण आपली मिरचीची भजी आहे त्यामुळे आपल्याला जास्त तिखट नको आहे. चवीप्रमाणे मीठ आणि इथे हा ओवा घेतलेला आहे. तर ओवा जो आहे तो आपण हातावर घेऊन थोडासा हातावर असा क्रश करणार आहोत आणि त्यानंतर तो ह्याच्यामध्ये घालणार आहोत. त्यासोबतच एक चिमूटभर इतका खाण्याचा सोडा आहे तो घालत आहे.
हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं बॅटर करून घ्यायचं आहे. तरी ते आपलं भजीचं बॅटर जे आहे बनवून तयार झालेलं आहे. हे पाहू शकता इतपत घट्ट आहे. आपल्याला जास्त पातळ हे बॅटर करायचं नाही, असं घट्टसरच हवं आहे इतकं. पाहू शकता. आता हे बॅटर आपलं झालेलं आहे, हे आपण बाजूला ठेवून देऊ. आणि इथे ही मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची जी आहे ही कमी तिखट मिरची आहे, ती मी घेतलेली आहे. ह्या जागी तुम्हाला जर ही मिरची भेटली नाही ना तर ती पोपटी कलरची मिरची येते, ती सुद्धा घेऊ शकता. आणि ही पाहू शकता इथून मी अशी चीर दिलेली आहे आणि त्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. म्हणजे काय होतं की बिया काढल्या ना की मिरचीचा तिखटपणा कमी होतो, त्यामुळे इथे बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, हे मीठ आहे, हे मीठ आपण ह्या मिरचीला लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे फक्त असं चोळून घ्यायचं आहे. सर्व मिरच्यांना अशाच पद्धतीने आपण मीठ लावून घेऊयात. इथे आपण सर्व मिरच्यांना मीठ जे आहे ते लावून घेतलेलं आहे. आता आपण भजी करायला घेऊयात. इथे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सर्वात आधी आपण कुरडई जी आहे ती तळून घेणार आहोत. तर आधी तेल तापलंय का ते पाहूयात. इथे तेल जे आहे ते आपलं व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. कुरडई जी आहे ती नेहमी चांगल्या तेलातच तळायची. कुरडई तळून झाल्यानंतर आपण ह्याच तेलामध्ये पुरी जी आहे ती तळायला घेऊयात. पाहू शकता छान अशी टम्म आपली पुरी जी आहे ती फुगलेली आहे. तर परफेक्ट पुरी कशी बनवायची ह्याचा व्हिडिओ जो आहे तो आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर अजूनही पाहिला नसेल तर त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनला देते, तुम्ही पाहू शकता. ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या अजिबात तेलकट होत नाहीत, कमीत कमी तेलकट पुऱ्या ह्या बनवून तयार होतात. तर इथे आपली पुरी जी आहे ती तळून झालेली आहे, आपण काढून घेऊयात. आता आपण भजी करून घेणार आहोत. आता आपण जे हे बॅटर करून घेतलेलं आहे की नाही त्याच्यामध्ये एक एक मिरची आपल्याला व्यवस्थित अशी घोळवून घ्यायची आहे. हे जे बॅटर आहे ते मिरचीला व्यवस्थित अशा पद्धतीने कोट झालं पाहिजे, पाहू शकता. आणि ही मिरची आपण ह्याच्यामध्ये सोडायची आहे.
गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला ही भजी जी आहे ती छान अशी तळून घ्यायची आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. खूप छान लागते ही भजी चवीला. नेहमी नेहमी तीच कांदा बटाटा भजी वगैरे खाण्यापेक्षा थोडीशी वेगळी म्हणून तुम्ही ही नक्कीच बनवू शकता. इथे ही भजी जी आहे ती आपली तळून झालेली आहे. हे पाहू शकता, छान असा सोनेरी रंग जो आहे तो भजीला आलेला आहे. आता आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व भजी जी आहे ती तळून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा आमरसपुरीचा पूर्ण स्वयंपाक जो आहे तो बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता सगळेच पदार्थ जे आहेत ते छान झालेले आहेत आणि सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा व बनवल्यावरती कशी झाली हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका.
मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी जी आहे ती नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.